एक चक्कर भी बताया वो बहुत मोटर की तेरे घर का एक चक्कर भी बताया
अरे पाव भरेंगे वो वो वहाँ धो लो.
धोता धोता धोता.
हाँ, टाइट बांधायचा का भैया?
दात को भेंडी पाय ना. नाही ना, अरे दात पाय पुढून पाय ना, कोंब वाचले. लांब आहे सर जरा एक.
पाहू शकतात का महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार घोडेगाव बाजार. या घोडेगाव बाजारमध्ये आपण आलेलो आहे आणि आत्ता आपल्याला आपल्या संग कस्टमर आहे. त्या कस्टमरने आता ही गाय घेतलेली आहे. ही गाय पाहू शकतात, ही बारा लिटरची बारा लिटर दूध देणार आहे असे. तर ए नंदभाऊ, ही गाय किती रुपयाला घेतली? एक लाख तीन हजार रुपयाला. तर तुम्ही पाहू शकता ते हे हे शेतकरी आलेले. तर तुम्हाला कसं वाटला? हा, चांगली वाटली की म्हैस असं ना? तर किती लिटर दूध राहील तरी साधारण? बारा लिटर दूध आहे सांगतात. हा, पण थोडंफार कमी जादा होईल. आणि ताजी येलेली गाय म्हैसी आता ती पिळू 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 राहिली. आता पिळायचं काम चालू आहे, पाहू शकता. आज दूध काढण्यासाठी दुसरा एक ती बसलेला आहे. पाहू शकतात का चांगल्या दुधाची पण गॅरंटी आहे बा. दूध दुधाची पण गॅरंटी पाहू शकता. दूध किती किती दूध असेल हे साधारण?
हे चार पाच लिटर.
चार ते पाच लिटर आहे. आणि गा म्हैस येऊन
जाऊ जखलेलं पिऊ ते काढू
चार दिवस झालेले फक्त.
आंघोळ घालू का?
नाही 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 चेअरमनला दुधाच्या वाड्या करायच्या.
हे चेअर चेअरमन दूध मागू राहिले पण चेअरमन तुम्हाला
बच्चाला पाहा ना थोडा आता.
त्यांच्या घरी म्हशी नाही आहे.
हा हा
लाईव्ह व्हिडिओ चालू, लाईव्ह.
चांगल्या पद्धतीने या पाहू शकतात. पाच लिटर दूध निघेले आता, स- पाच लिटर दूध आहे.
वड जरा खापा खापा देऊ.
आलेल्या गिऱ्हाईकासंग आपलं चांगलं कस्टमर हा हा चालन पाहू शकता का आता प्रत्येक काही दाखवण्याचे काम चालू आहे. हे नंदू घोरपडे आणि गणेश वैरागर हे आलेले आता म्हैस दाखवू राहिले या प- कस्टमरला. शेतकऱ्यांना जशा लागन तशा ज्या क्वालिटीच्या म्हैस लागेल त्या क्वालिटीच्या ते देत आहे.
हा, अर्धी काढा, अर्धी खाली करा. ठीक आहे, इथं काय अडचण?
सत्तर टक्के काढ.
सत्तर टक्के काढा साहेब. चिकच आहे पा.
हा बाई.
हो साहेब, इकडे पुढे चिक आहे बरं का. आता हे काय पूर्ण नाही काढताय, चिक असल्यामुळे अर्धीच खाली करावं लागेल.
बा शांत उभी बी.
खोटं काम नाही. आपण दर आपली दहा म्हशी इकडे खोटं काम नाही.